नागपूर शहरात वाहन आणि मोबाईल चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असतानाच गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने एक धडाकेबाज कारवाई करून टी व्ही एस ज्युपिटर गाडी आणि सहा मोबाईल फोन चोरी करणाऱ्या आरोपीला जेरबंद केला आहे. सोनगाव आणि बेलतरोडी पोलीस ठाण्यामधील दोन वेगवेगळ्या गुन्ह्याच्या अखेर उलगडा झाला आहे. ही कारवाई गुन्हे शाखेच्या तांत्रिक तपासामुळे शक्य झाली असून आरोपीसोबत त्याच्या साथीदार मोबाईल चोरीत सहभागी असल्याची धक्कादायक कबुली मिळाली आहे.
नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची मोठी कामगिरी. सोमलवाडा येथून चोरी गेलेली टीव्हीएस ज्युपिटर गाडी आणि बेलतरोडीतील मोबाईल चोरी अशा दोन गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं आहे. बारा ते तेरा नोव्हेंबरच्या रात्री सोमलवाड्यात सृष्टी अपार्टमेंट समोरून तीस हजार रुपये किमतीची ज्युपिटर गाडी चोरीला गेली होती. फिर्यादी राहुल बालेकर यांच्या तक्रारीवरून सोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तांत्रिक तपासाच्या आधारे गुन्हे शाखा युनिट एकने अजनी परिसरातील सायमन उर्फ शेट्टी अँथोनी फ्रान्सिस याला ताब्यात घेतलाय. चौकशीत आरोपीने गाडी चोरीची कबुली दिली आहे. त्याच सखोल चौकशीत त्याचा साथीदार अनिकेत मेश्रामसोबत मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याचेही उघड झालेत. पोलिसांनी आरोपींकडनं ज्युपिटर गाडी, तीन चोरीचे मोबाईल फोन आणि आणखी तीन मोबाईल फोन असा एकूण त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीस पुढील कारवाईकरिता सोनगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.